नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती की सोयाबीन हमीभावामध्ये विकण्यासाठी जी नोंदणी प्रक्रिया आहे नाफेडद्वारे तर ती सुरू झालेली आहे. तर याच्यावर आपण एक डिटेल व्हिडिओसुद्धा बनवलेला होता, ज्यात मी तुम्हाला संपूर्ण A to Z माहिती दिलेली होती कशा पद्धतीने ही जी नोंदणी तर ती तुम्ही घरी बसून करू शकतात अगदी तुमच्या मोबाईलमधून. पण बऱ्याच शेतकऱ्यांना काही अडचणी फेस कराव्या लागत आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना काही गोष्टी याच्यामधून समजत नाही, तर त्याच शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे मित्रांनो. त्यानंतर दोन नंबरचा सुद्धा मी व्हिडिओ लॉन्च केला होता की ज्यामध्ये मी सांगितलं होतं की तुम्ही त्या ॲपच्या माध्यमातून तुमच्याकडे जरी एकापेक्षा जास्त सर्वे नंबर असतील, खाते असतील तर तुम्ही कशा पद्धतीने तेही ॲड करू शकतात. त्याचाही व्हिडिओ मी पब्लिश केला होता किंवा तोही व्हिडिओ मी बनवला होता मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला त्या व्हिडिओ जरी पाहायचे असतील तर त्या व्हिडिओच्या लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. सो नोंदणी कशा पद्धतीने करायची आणि एकापेक्षा जास्त जास्त खातेदार असतील तर ते कशा पद्धतीने ॲड करायचे तर त्याचाही मी संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ बनवलेला आहे. हे दोघं व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो ते व्हिडिओ पाहून तुम्ही नोंदणी कशी करायची आणि तुम्हाला जरी खाते ॲड करायची, मल्टिपल सर्वे नंबर ॲड करायची तर तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर या व्हिडिओच्या माध्यमातून मी महत्त्वपूर्ण ज्या अडचणी आलेल्या आहेत शेतकरी मित्रांच्या, तर त्या शेतकरी मित्रांसाठी मी उत्तर त्यांचे देणार आहे, त्यांचे जे प्रश्न असतील. तर मित्रांनो, पहिला जे प्रश्न होता तो होता की बऱ्याच शेतकरी मित्रांनी मागच्या वर्षी आपलं जे रजिस्ट्रेशन आहे तर ते नाफेडच्या पोर्टलद्वारे रजिस्ट्रेशन केलं होतं, परंतु आता ई समृद्धी ॲप हे लॉन्च करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी बघा इथं पोर्टलवर आलेलो आहे, तर पोर्टलवर इथं पाहू शकतात अशा पद्धतीने हा इंटरफेस आहे. तर रजिस्टर नावावर मी क्लिक केल्यानंतर बघा आता जी विंडो आहे तर ती डायरेक्टली ई समृद्धी ॲपच्या याच्यामध्ये जाते. त्यामुळे इथं बघा मी जरी फार्मर रजिस्ट्रेशन केलं तर ॲटोमॅटिकली ही जी विंडो आहे तर ती आपल्याला ई समृद्धी ॲप इन्स्टॉल करायला होत आहे. त्यामुळे या वर्षीची जी नोंदणी तर ती A to Z नोंदणी आता ई समृद्धी ॲपवर ही होणार आहे. संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला ई समृद्धी ॲपवरच करावी लागणार आहे मित्रांनो. तर हा प्रश्नाचं उत्तर आहे त्या मित्राचं की ज्याने विचारलं होतं की सर फक्त ॲपवरच आपण रजिस्ट्रेशन करू शकतो का वेबसाईटवर, तर पोर्टल बंद करण्यात आलेलं आहे. पोर्टलवर डायरेक्टली तुम्ही ई समृद्धी ॲप डाउनलोड करा असं स्पष्ट दाखवत आहे मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा महत्त्वाचा क्वेश्चन म्हणजे बऱ्याच शेतकरी मित्रांना कोणती स्कीम आम्ही ॲड करायची हे समजत नाही किंवा सुचत नाही. तर काय करायचं आहे तुम्हाला, स्कीम पार्टिसिपंटमध्ये यायचं आहे, तुमचा ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर स्कीम पार्टिसिपंटमध्ये या. स्कीम पार्टिसिपंटमध्ये आल्यानंतर इथं स्कीम डिटेल्स दिसते. तर बघा शे तुम्हाला जरी सोयाबीनसाठी हमीभाव साठी नोंदणी करायची असेल तर सगळ्यात शेवटची ती म्हणजे P S S soybean procurement kharif दोन हजार पंचवीस. त्यानंतर तुम्हाला जरी मूंगसाठी करायचं आहे तर P S S green gram moong procurement kharif दोन हजार पंचवीस. तर या दोन योजना तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. तर आपल्याला सोयाबीनवाल्यांनी काय करायचं आहे, तर तीन नंबरची योजना तुम्हाला सिलेक्ट करायची, बाकी ॲटोमॅटिकली तुमची डिटेल्स इथं येत आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करा. नेक्स्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता महत्त्वाचा प्रश्न तो कव्हर करतोय, ते म्हणजे बऱ्याच शेतकरी मित्रांना आपले जे मल्टिपल सर्वे नंबर आहेत, जे एकपेक्षा जास्त सर्वे नंबर असतील तर ते कशा पद्धतीने ॲड करायचे त्याला जर दाखवतो मी तुम्हाला. तर काय करायचं आहे, तुम्हाला डिस्ट्रिक्ट तुमचं सिलेक्ट करून घ्यायचं आहे ॲड लॅ लँड ॲडिशनच्या कॉलममध्ये. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे विलेज आहे तुमचं ते ते विलेज सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे मित्रांनो. सर्वे नंबर म्हणजे तुमचं जे गट क्रमांक आहे तर त्याचे पहिले अक्षर टाका. त्यानंतर नंतर तुमचा जो खाता क्रमांक आहे तर तो खाता क्रमांक टाका. त्यानंतर बाजूला बघा रिफ्रेशचा कॉलम दिसतोय, तर रिफ्रेशच्या पर्यायावर क्लिक करा. ॲटोमॅटिकली तुमची डिटेल्स इथं आलेली. डिटेल्स आल्यानंतर याच्यासमोर गोल कॉलम म्हणजे टिक करा आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करा. आता ही जी लँड आहे तर ती तुमची ॲड झालेली. फक्त खाली तुम्हाला दोन ऑप्शन सिलेक्ट करायचे, ते म्हणजे लँड टाईपमध्ये काय करायचं आहे, ओनेट लीज, म्हणजे तुमचं जर स्वतःचे असेल तर ओनेट करा आणि लीज असेल तर भा म्हणजे भाडे तत्वावर असेल तर लीज करा मित्रांनो. तर इथं मी ओन करतो. त्यानंतर सेंटर महत्त्वाचं आहे. तर बघा इथं जे सेंटर सिलेक्ट कराल तर त्या सेंटरवर तुम्हाला सोयाबीन हा घेऊन जावा लागेल मित्रांनो. तर हे सेंटर मी इथं सिलेक्ट करतो. तुम्हाला सेंटर हे ऑटोमॅटिकली तुमचं जवळपास तालुक्याचं येईल किंवा डिस्ट्रिक्टचं येईल मित्रांनो. तर सेव्ह या पर्यायावर मी क्लिक केला. आता मला अजून एक लँड ॲड करायची, तर मला काय करायचं आहे, तर इथं प्लसचा साईन दिसतोय, तर प्लसच्या साईनवर मला क्लिक करायचं आहे मित्रांनो. प्लसच्या साईनवर क्लिक करून सेम मी मागच्या पद्धतीने जशी प्रोसेस केली तर ती प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची, A to Z process करून घ्यायची. इथं तुमचं ज्या तालुक्यामध्ये तुमचं जे शेती असेल, ज्या ग्रामपंचायतमध्ये ती शेती असेल तर ते सगळे डिटेल्स इथं से सेव्ह करा मित्रांनो. डिटेल्स सेव्ह केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर जेवढेही सर्वे नंबर तुम्ही ॲड कराल तर तेवढे सर्वांचे जे सात बारे उतारे तर त्यांचे कॉमन पी डी एफ बनवा. सात बारे उतारे सोबत आठ सुद्धा, कारण त्याच्यावर तुमचा पीक पाणी लागलेलं असतं, ते महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर एवढे सगळे सात बारे तुम्ही एक कॉमन पी डी एफ बनवा आणि ती पी डी एफ इथं अपलोड डॉक्युमेंटमध्ये अपलोड करा मित्रांनो. आता तुमचं डॉक्युमेंटही अपलोड झालं आणि त्यानंतर तुमचे सात बारेसुद्धा ॲड झाले. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक लँडच्या समोर असं चेकबॉक्स दिसतंय तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथेही लँड ॲड असेल तर इथेही चेकबॉक्स दिसत असेल तर असे दिसल्यानंतर तुम्हाला सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. बघा आता माझा जो फॉर्म येतो तो यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. Congratulation farmer registration submit successfully. आता पुढची प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे, तर मी आता ओके करतो. ओके केल्यानंतर मी आता हे जे तर ते document download successfully do you, म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केले होते तर ते तुम्ही डाउनलोड करू शकता की बघू शकता की कोणकोणते डॉक्युमेंट माझ्याकडून अपलोड झालेले, तर तुम्ही ओपनही करू शकतात किंवा नो करून बॅक साईडला याल.
आता ॲप्लिकेशन स्टेटसच्या कॉलममध्ये तुम्हाला जायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटसच्या कॉलममध्ये बघा, आता माझे सगळे डॉक्युमेंट्स हे आलेले आहेत किंवा माझी ड-, ॲप्लिकेशन इथं आलेलं आहे. यात मला ॲप्लिकेशन I D वगैरे सगळं मिळालेलं आहे. त्यानंतर तुमचं जो ॲप्लिकेशन आहे जेव्हा ॲक्सेप्ट होईल तर ते ॲक्सेप्टच्या कॉलममध्ये येईल. त्यानंतर मॉडिफाय म्हणजे काही चेंजेस असतील तर मॉडिफायच्या कॉलममध्ये येईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे तीन कॉलम इथं देण्यात आलेला आहे. डिटेल्स क्लिक करून तुम्ही तुमची डिटेल्ससुद्धा पाहू शकता की कोणता मोबाईल नंबर आहे, आधार नंबर कोणता आहे, तर एवढी सगळी डिटेल्स तुम्ही पाहू शकतात. आणि ब्रँच नेम, तुमचं अकाउंट नंबर वगैरे किंवा खाता क्रमांक वगैरे हे कशा पद्धतीने आलेलं आहे हेही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही टे-, स्टेटस चेक करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे तुम्ही डॉक्युमेंट इथं अपलोड केलेलं आहे तर हे डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या सेंटरवर घेऊन व्हे-, जाऊन व्हेरीफाय करायचे आहे. तर ते डॉक्युमेंट सेंटरवर जाऊन व्हेरीफाय करून घ्या मित्रांनो. त्यानंतरच तुमचा जो फॉर्म येतो तो कदाचित ॲक्सेप्ट होऊ शकतो. एकदा से मी, अ, प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो की एकदा सेंटरला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. सेंटरला तुम्ही जरी व्हिजिट केली त्यानंतर ते जे काही डाऊट जे असतील तर ते तुमचे क्लिअर करतील मित्रांनो. मी बरेच डिटेल्स याच्या ब-, संदर्भात, अ, सर्च केली पण मला काही जास्त डिटेल्स मिळाली नाही, त्यामुळे पणन आणि त्या विभागाकडून काही अपडेट आलेली नाही मित्रांनो. या संदर्भात त्यांनी अपडेट खरं तर द्यायला पाहिजे होती, परंतु मी स्वतः तुम्हाला काही गोष्टी या, अ, समजून घेतोय आणि मग त्या कर-, करायला लावतोय. त्यामुळे सेंटरवर जा, सेंटरवर गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला काही डाऊट्स एक क्लिअर, क्लिअर होतील. अ, बऱ्याच शेतकरी मित्रांचे अर्जसुद्धा चुकलेले आहेत किंवा त्यांचं डॉक्युमेंट हे चुकीचं अपलोड झालेलं आहे. तर अशा शेतकरी मित्रांनी काय करायचं, कारण इथं एडिटचा ऑप्शन त्यांनी दिलेला नाही मित्रांनो, इथं एडिटचा ऑप्शन नाही. एडिटचा ऑप्शन नसल्यामुळे तुम्ही ते चेंज करू शकत नाही. त्यामुळे कदाचित तुम्ही सेंटरवर जाण्या गेले त्यानंतर तिथंसुद्धा ती डिटेल्स तुम्ही चेंज करू शकतात. त्यांच्याकडे वेगळ्या लॉग इन I D असता मित्रांनो, त्याच्या मद-, माध्यमातून चेंज, चेंजेस हे कदाचित होऊ शकतात, तेही मी तुम्हाला इन्शुअर करून सांगू शकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी या soyabin hamibhav nodani संद-, संदर्भात संपूर्ण A to Z माहितीही दिलेली आहे मित्रांनो. तरी पण ज्या शेतकरी मित्रांना काही डाऊट्स असतील, काही, अ, क्वेश्चन असेल तर न व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच, अ, रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. मागच्या व्हिडिओला ब-, बऱ्याच शेतकरी मित्रांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आपल्या व्हिडिओला दिलेला आहे, त्यांच्या मित्रांच्या कमेंट देखील आल्या, मी रिप्लायसुद्धा करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही बऱ्याच शेतकरी मित्रांना रिप्लाय झाला नाही, तर त्यासाठी दिलगिरी व्यक्त करू मी करतो मित्रांनो. आणि हा व्हिडिओ त्या शेतकरी मित्रापर्यंत नक्की शेअर करा ज्याला खरोखर या व्हिडिओची गरज आहे अत्यंत, कारण आता सध्या नोंदणी चालू आहे आणि नोंदणीमुळे बऱ्याच शेतकरी मित्र कन्फ्यूज आहेत मित्रांनो. जी खरेदी विक्री तर ती पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे, त्यामुळे सेंटरचे, अ, जी प्रोसेस आहे तर ती पंधरा नोव्हेंबर नंतरच तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.